विट्यात युवकाचा धारधार शस्त्राने वार करून निर्घृणपणे खून. जिल्ह्यात खुनाची मालिका सुरूच. जिल्ह्यात चाललंय तरी काय? अनैतिक संबंधातून विट्यात एका युवकाचा कोयत्यासारख्या धारदार शस्त्राने वार करून निर्घृणपणे खून झाला आहे. साई सदावर्ते असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. शनिवारी रात्री साळशिंगे रस्त्यालगत I T I कॉलेजसमोर सदरची घटना घडली आहे. रात्री सदावर्ते हे रस्त्याने चालत जात असताना मागून दोन दुचाकीवरून बुरखाधारी व्यक्ती येऊन त्यांनी एकाने कोयत्यासारख्या धारधार शस्त्राने त्यांच्या मानेवर जोरदार वार केला आणि त्यांनी पलायन केले. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या युवकाला खाजगी रुग्णालयात तातडीने उपचारासाठी नेण्यात आले, परंतु घाव वर्मी बसल्याने अतिरिक्त स्राव झाल्याने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले आहे. हा खून अनैतिक संबंधातून झाला असल्याचे बोलले जात आहे. या घटनेबाबत अधिक तपास विटा पोलीस करत आहेत.